सो finally आम्ही आलेलो आहोत गोव्याला आणि आज आमचा आहे फर्स्ट डे इन गोवा आणि आम्ही आज जाणार आहे भूर फिरायला. हा आमचा जिथे आम्ही स्टे केला आहे तिथला हा आमचा बाल्कनी व्ह्यू आहे. ओके, आणि आज आमची आहे ॲनिव्हर्सरी, सो आम्ही दोघेही आहोत खुश. ऋषी?
हॅलो, हाय.
सो आम्ही दोघे आज फक्त आणि फक्त फिरणार आहे दिवसभर गोव्यामध्ये. So guys, Goa is on.
On.
खूपच सुंदर असं वातावरण झालंय आणि आम्ही दोघांनीही पोटभर नाश्ता करून आम्ही आता आमच्या नेक्स्ट स्पॉटकडे जात आहोत, ज्याचं नाव आहे गोवा कलर बिल्डिंग्स आणि जिथे आम्ही करणार आहोत खूप सारं पोटभर photoshoot. So let's go. So हे आहेत the colourful buildings. आम्ही काढतो इथे फोटोग्राफ्स आणि एक्सपेक्टेशन्स वर्सेस रियालिटी अशी सिच्युएशन आहे. रील्समध्ये जसं बघता तसं तर इथे बिलकुलच नाही आहे. गरमीने आम्ही सगळे उकळून पापड झालो आहे आणि ढिगभर जण इथे सगळेजण फोटो काढायला आलेले आहेत. सो इंस्टाग्रामच्या रील्सवरती बिलकुल जाऊ नये. खूप जास्त गरम होत असल्यामुळे सगळ्यात पहिले मी घेतली एक सन कॅप आणि आता आम्ही आलो आहोत सगळ्यात सुंदर ठिकाणी पंजिम चर्च सर्कलच्या इथे आणि दिसायला ट्रस्ट मी गाईज खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, one of the good place in Goa आणि इथे येऊन तुम्ही नक्कीच फोटो काढाल अशी मला गॅरंटी आहे. चलो let's go. Church circle नंतर आम्ही उन्हाने हैराण होऊन आलेलो आहोत finally एका सुंदर अशा गार्डनमध्ये, ज्याचं नाव आहे काय आहे, Campbell garden I guess. Yes, right. आणि इतक्या उन्हातनं आल्यानंतर you must visit this place. खूप मस्त अशी ग्रीनरी आहे, सावली आहे आणि मेनली उन्हात असताना सुद्धा इथे बिलकुल असं ऊन जाणवत नाहीये. छान सुंदर अशी हवा लागतीये आणि आमचा मूड त्याच्यामुळे एकदमच लाईट झालेला आहे. ऋषी, कसं वाटतंय तुला?
खूप भारी, खूप भारी.
ऐसा फेविक्विक के माफिक चिपका लिया मैंने अपने सर से. फेविकॉल का जोड़.
सो फ्रेंड्स, आम्ही आता आलो आहोत कोला बीचला आणि तुम्ही बघू शकता तुमच्या मागे थोडंसं लेट झाला यायला, सूर्यास्त झाला आहे आणि पण बघण्यासारखं दृश्य आहे इथल्या सगळ्या समुद्राचं. आणि इथे स्पेशली तुम्हाला दाखवायचं आहे मला कायाकिंग पॉईंट आहे आणि आम्ही लगेचच आता कायाकिंगला जाणार आहोत. अजिबात वेळ वेस्ट करणार नाही. ओके,
चलो.
आपको नहीं, नहीं ना तो पानी में घूमने का नहीं.
<laughs> ऋषी,
ये चलो.
finally मी ज्या गोष्टीचा सगळ्यात जास्त वेट करत होते, आता आम्ही ती गोष्ट स्टार्ट करणार आहे and that is kayaking. Okay, I am so excited guys, let's do it. Are you ready Rishi?
Yes. मारा जरा, मार ना.
तर मग आणि मी चाललो आहे त्या छानच्या समुद्राच्या साईडून वॉक करण्यासाठी. मस्त असा समुद्र आहे, बघू शकता तुम्ही.
So finally in the last आमच्या ॲनिव्हर्सरीचा शेवट आम्ही आलो आहे पुन्हा एकदा कालवाल्या बीचवर आणि आम्ही दोघे असे बीचवर बसलो आहे समुद्राच्या किनारी आणि आम्ही इथे सेलिब्रेशनसाठी छोटीशी पेस्ट्री घेऊन आलो आहे आणि आम्ही finally आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतोय तुमच्या सगळ्यांसोबत. So happy anniversary baby.
Happy anniversary Mau. Happy anniversary Mau.